ग्रामीण महिलांचा आत्मविश्वास, मशरूम शेतीतून रोजगाराची वाट. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथील मनीषा सुनील पाडवी यांनी आपल्या शेतातील घरात मशरूम शेती यशस्वीपणे सुरू करून गावात एक प्रेरणादायी उदाहरण निर्माण केलंय. त्यांनी मशरूम लागवडीपासून ते विक्रीपर्यंतचा संपूर्ण व्यवसाय सुरू केला असून ही सुरुवात मशरूम शेती व्यावसायिक मार्गदर्शन आणि महाराष्ट्र शासन आदिवासी भूषण पुरस्कार प्राप्त राजेंद्र वसावे यांच्या मार्गदर्शनाखाली घडून आली आहे. मनीषा पाडवी यांनी घरच्या घरी मशरूम उत्पादन करून पौष्टिक आणि दर्जेदार मशरूम स्थानिक बाजारात विक्रीस उपलब्ध करून दिले. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील महिलांसाठी स्वयंरोजगाराचं नवं दालन खुलं झालंय. महिलांनी आत्मनिर्भर होण्यासाठी अशा उद्योगांची नितांत गरज आहे, हे या उदाहरणातून स्पष्ट होत आहे.
नमस्कार, मी मशरूम शेती मार्गदर्शक आणि तसंच आमचं कालक कुणबी सेवाभावी संस्था टीम. आज जे आपण हे गणेश बुधावल येथील महिलांच्या आत्मनिर्भरतेकडे वाटचाल, मशरूम शेतीचा यशस्वी प्रारंभ, तळोदा तालुका, जिल्हा नंदुरबार येथील मनीषा सुनील पाडवी या महिलांनी आपल्या शेतातील घरात आपल्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे मशरूम उत्पादन सुरू केले असून त्यांनी त्याची विक्रीही सुरू केली आहे. हे एक प्रेरणादायी उदाहरण होत आहे, कारण असं युनिट देमोगरा पुनर्वसनसह नंदुरबार जिल्ह्यातील अनेक गावामध्ये कार्यरत आहेत. इतकेच नव्हे तर गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थान यासारख्या राज्यामध्येही आमच्या मार्गदर्शनाखाली कालकुणबी सेवाभावी संस्था ही टीम या राज्यामध्ये सुद्धा काम चालू केलं आहे, जे विस्ताराने सुरू झालं आहे. मशरूम शेती आदिवासी समाजाच्या आर्थिक स्वावलंबनासाठी एक प्रभावी पाऊल आहे. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.